स्वर्गीय संतोष पवार स्मृती गणेश उत्सव सजावट स्पर्धा पारितोषिक व पुरस्कार वितरण सोहळा 2025. रायगड प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष तथा कैलासवासी ज्येष्ठ पत्रकार संतोष धोंडू पवार यांच्या स्मरणार्थ माथेरान प्रेस क्लबच्या आयोजनाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सव काळात माथेरान शहर मर्यादित भव्य गणेश उत्सव सजावट स्पर्धेचे आयोजन केले असता या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सोहळा व माथेरानच्या जडणघडणीत सामाजिक स्तरावर छाप उमटविणाऱ्या व्यक्तींचा स्वर्गीय संतोष पवार स्मृती पुरस्कार वितरण सोहळा मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता हॉटेल कुमार प्लाझा येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माथेरान प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष दिनेश सुतार यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माननीय श्री मिलिंद अष्टीकर, अध्यक्ष मराठी पत्रकार परिषद. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री सुरेंद्र सिंग ठाकूर, अध्यक्ष माथेरान. या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख मान्यवर अजय सावंत, माथेरान नगर परिषद माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, माजी नगराध्यक्ष विवेक चौधरी, माजी नगराध्यक्ष माननीय प्रशांत गोपाळे, अध्यक्ष रायगड प्रेस क्लब योगेश जाधव, अध्यक्ष वनविभाग समिती व मनीषा पवार स्वर्गीय संतोष पवार यांच्या पत्नी व माथेरान येथील विविध क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी व समाजाचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीत श्री गणपती भव्य सजावट व सजावटीतून भक्तजनांना एक आदर्श ठरणारे गौरी गणपती भव्य सजावट करणाऱ्यांना स्पर्धकांना व गौरी सजावट स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ व आर्थिक मानधन देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच माथेरानमधील वारकरी संप्रदायाचा वसा टिकवून ठेवून भजन परंपरा चालू ठेवणारे भजन मंडळ यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले. आपलं जीवन वारकरी संप्रदाय पुढे चालवीत असणारे हरिभक्त पारायण विजय अनंत सनगरे बुवा यांना जीवन गौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले असून उत्कृष्ट पत्रकारिता म्हणून माथेरान प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष चंद्रकांत सुतार यांना सन्मानित करण्यात आले. या दरम्यान माथेरान प्रेस क्लबचे सर्व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाची गायन संगीत रंगत वाढवण्यासाठी पत्रकार गायक चंद्रकांत काळे यांनी भक्तिगीत व भावगीत गाऊन कार्यक्रमाला आलेल्या रसिकांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात सामुदायिक महाराष्ट्र राज्यगीताने समारोप करण्यात आला. TV news चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
छत्रपती संभाजी महाराजांवरती छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि संभाजी महाराजांचा इतिहास जगात समोर आला. अशा संभाजी महाराजांचं कार्य इतिहासात काय आहे नेमकं हे दाखवण्याचा प्रयत्न ज्यांनी आपल्या सजावट स्पर्धेतून केला ते हेमंत पवार या कुटुंबियांचा प्रथम क्रमांक येतोय. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. या पारितोषिकाचं स्वरूप होतं 5555, सन्मानपत्र, ट्रॉफी, त्याचबरोबर सहभागाची ट्रॉफी, अशा पद्धतीने हे या ठिकाणी पारितोषिक देण्यात येत आहे.
अभिनंदन. Thank you.
जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, चंचल वारा या जलधारा, भिजली काळी माती. हिरवे हिरवे पान तशी रुजून आली पाती. फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ सरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. रंगांचा उधळुनिया पंखा, सांज कुणी केली. रंगांचा उधळुनिया पंखा, सांज कुणी केली. काळोखाच्या दारावरती, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. Thank you.